असलेला भ्रम मोडला आणि आपल्या गुरुच्या परीक्षेला तो शिष्य म्हणून पूर्ण उतरला. तो कसा म्हणून त्या गर्भागिरी ठाई, गर्भागिरीला गुरुच माउंद घालण्याची इच्छा होती, म्हणून त्यांनी काय केलं, त्या गर्भागिरी ठाई सारे देवन गोळा केले.
सारे देवानं गोळा केले, सारे देवानं गोळा केले, सारे देवानं गोळा केले.
मग पुढं पुण्यफळ ज्याच मोठ. बघा, भक्ती कोणाला फुकट भेटत नाही. ह्या जगी हजारो लाखो करोडो लोक आहेत, पण एवढ्यांमध्ये कोणाला भक्ती त्या नाथपंथाची भेटत नाही. आणि ज्याला भेटली त्याच्या त्याचं पुण्यफळ मोठं लागतं. म्हणून मला काय लिहिलंच वाटलं, पुण्यफळ ज्याच मोठं त्याला नाथपंथ भेट. भक्ती करून लोक म्हणता भक्ती करून काय भेटलं, भक्ती करून काय भेटलं. कोणी भक्तीमध्ये येडा झाला, कोणी भक्तीमध्ये घर सोडून गेला, कोणी भक्तीमध्ये कुठं भटकू लागला, घरदार सोडू लागला. पण या भक्तीमधला दोष आणि या भक्तीमधून भेटून काय भेटतं म्हणून मला सांगावंसं वाटतं काय, त्याची बेचाळीस कुळ कुळ उद्धारून जाते. म्हणून अग सोमाची बोली शास्त्र पुराणी,
क्या बात है.
या सोमाची बोली तिग शास्त्र पुराणी, आणि महिमा तेव्हा तो सांगर, तव महिमा तेव्हा तो सांगर.
अग शिव गोरक्ष शिव गोरक्ष चलनायचा होणार. आई राधा उधे उधे, बोल जगदंबा माते की जय.